नमस्कार. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या, मला मान्य आहे तुझं आणि जीवाचं एकमेकांवरती जीवापाड प्रेम होतं. मी तुला अजूनसुद्धा बोलते, तू लवकरात लवकर वकिलांना बोलव आणि घटस्फोटाचे पेपर तयार कर, मी त्याच्यावरती सह्या करीन. पण पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी जीवाने मला स्वतःहून सांगितलंय की तुझं आणि त्याचं काहीच नाही म्हणून. खरं सांगायचं तर त्याचं तुझ्यावरती आता प्रेमच नाही. एवढं असताना जर का तुला तरीसुद्धा जीवा पाहिजे असेल तरीसुद्धा मी तुझ्या आयुष्यातून कायमची जायला तयार आहे. हे ऐकून काव्या बोलते, ताई मला जीवाच पाहिजे. ताई मला जीवाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. ताई मी जीवाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र काव्याला खूपच वाईट वाटत असतं आणि नंदिनी बोलते, मला समजतंय तू जे काही बोलतेस ते मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी जीवाला मी फोर्स करणार नाही. तुला जर का असं वाटत असेल की जीवाचं तुझ्यावरती प्रेम आहे तर तू प्लीज त्याला तसं सांगायला सांग. मी खरंच तुला सोडेन आणि तीही कायमचं. आणि खरं सांगू का, मी कायमची तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि परत कधीच तुमच्या आयुष्यात मी येणार सुद्धा नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मी किती वेळा सांगायचं, माझा आणि या मुलीचा आता काही एक संबंध नाही. तरीसुद्धा जर का तुम्ही असंच वागणार असाल तर मला खरंच खूप वाईट वाटतंय. प्लीज नंदिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही प्लीज सारखं सारखं मला तेच तेच सांगायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या विरोधात जाणार नाही. तुम्ही सर्वांदेखत मला सांगायचं तुमचा निर्णय. इकडे मात्र काव्या जीवाला म्हणत असते, जीवा असं का वागतोयस? नंदिनी ताई जर का आपल्या आयुष्यातून बाजूला व्हायला तयार आहे तर आपण सुद्धा तिच्या आयुष्यातून कायमचं तिला बाजूला करूया ना, जेणेकरून ती तिचं आयुष्य जगेल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, वेळ निघून गेली काव्या, तुला मी वेळेप्रसंगी सांगितलेलं होतं काव्या हे मंगळसूत्र गळ्यातून काढ, पण तेव्हा मात्र तू माझं ऐकलं नाहीस. पण आता मात्र तू जे काही वागते, जे काही करतेस ते चुकीचं करतेस आणि आता मी काही झालं तरी नंदिनीला अजिबात अंतर देऊ शकत नाही.
तेव्हा लगेच काव्या मोठ्याने ओरडते, जीवा काय चाललंय तुझं? तू माझा विचार का करत नाहीये जीवा? तू फक्त आणि फक्त नंदिनी ताईचाच विचार करतोयस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी माझ्याच बायकोचा विचार करणार, बाकी कोणाचा? आणि खरं सांगायचं तर मी तुझा विचार का करू? मला तुझा विचार करायची गरजच वाटत नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरी मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी जोरात जीवाला हाक मारते आणि जीवाला म्हणते, जीवा प्लीज लवकर बाहेर या, मला तुमचा निर्णय ऐकायचा आहे. तेव्हा जीवा काव्याला बोलतो, काव्या चल बाहेर चल, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि काव्या तू लवकरात लवकर बाहेर यावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र काव्या हादरते. काव्याला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या मोठ्याने बोलते, मला तर समजतच नाही काय करावं ते, पण आता मात्र खरंच पाणी डोक्यावरून चाललंय. आता मात्र मला काय तो डिसिजन घ्यावाच लागेल, त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. इकडे जीवा बाहेर आलेला असतो. त्यावेळेला मालिनी जीवाला बोलते, जीवा तुझा काय निर्णय झालाय तो मला सांग, कारण जीवा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज प्लीज मला समजून घ्या, मला जर का समजून घेतलं तर खूप बरं वाटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा तुम्हाला समजूनच घेतोय, तुमच्यावरती कोणतीही जबरदस्ती नाही करत. जीवा प्लीज तुम्ही जर का ऐकलत काही तर नीट होईल. तुम्हाला जर का काव्यासोबत संसार करायचा असेल तर काव्यासोबत, आणि तुम्हाला जर का माझ्याशी संसार करायचा असेल तर माझ्यासोबत, पण प्लीज तुम्ही असं नका वागू, कारण एका एका घरात आपण दोघं दोघं अशी राहू शकत नाही. काव्याचं जर का मन तुमच्यावरती असेल तर प्लीज काव्या आणि तुमचं लग्न होऊ देत. तेव्हा मात्र काव्या बोलते, मग ताई तू पार्थशी लग्न कर ना. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, एक मिनिट, तू कोण मला सांगणारी मी कोणाशी लग्न करायचं आणि कोणाशी नाही ते? बहीण म्हणून मी तुझ्या कितीही चुका मान्य करेन, पण माझ्या आयुष्यात ढवळाढवळ केलेली मला चालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. काव्या तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी तुला धडा तर मी शिकवणारच. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. आणि जीवा तुला तुझा निर्णय द्यायचा आहे का? तुला तुझा हा निर्णयच शेवटचा आहे असं म्हणायचं आहे का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, माझा हा निर्णय माझ्यासाठी शेवटचा आहे.
आणि काही झालं तरी मी माझा हा निर्णय बदलणार नाही. माझ्यासाठी माझा हा निर्णय महत्त्वाचा आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी माझा हा निर्णय मान्य करणारच. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते मी सर्वांना सांगतो. मी नंदिनीशी लग्न केलं, मी नंदिनीसोबत संसार करणारच. मी नंदिनीला एकटं पाडणार नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा आणि तरीसुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही.
नंदिनी
मी तुम्हाला विश्वासाने सांगतोय, मी तुमच्यासोबत संसार करायला तयार आहे. नंदिनी, मी ज्या दिवशी तुमच्यासोबत लग्न केलं त्याच दिवशी मी तुमचा झालो. नंदिनी प्लीज आता तुम्ही मागच्या गोष्टी उगाचच उगाळून काढू नका. आणि काव्या, तू पार्थदादाशी लग्न केलंयस तर पार्थदादासोबत तू खुश राहा, पण प्लीज माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करू नकोस. नंदिनी, तुम्हाला कळतंय का मी काय बोललो ते? आता जरी तुम्हाला समजत नसलं तरीसुद्धा तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावीच लागेल. आणि जर का नंदिनी तुम्ही चांगलं वागला नाही तर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. नंदिनी, खरं तर तुम्ही आता माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे आणि तुम्ही जर का माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात तर बरं वाटेल मला. सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडतील. मला तर तुमच्या या गोष्टीचं अजिबात काहीही वाटत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता लवकरात लवकर सगळं काही मला व्यवस्थित करायचं आहे आणि तेही अगदी शांततेने. त्यावेळेला मात्र नंदिनी जीवाला बोलते, जीवा, हा तुमचा शे खरोखर शेवटचा निर्णय आहे? तुम्ही खरोखर माझ्यासोबत संसार करणार आहात? उगाचच जीवा तुमच्या इच्छेविरुद्ध नको. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, मी तुमच्यासोबत संसार करायला तयार आहे आणि तुम्ही जर का आता विषय परत परत काढणार नसाल तरच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जीवासोबत संसार करायला तयार होईल का?
खरोखर नंदिनी
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.